तुम करे तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला, तुम करे तो चमत्कार, दुहेरी मापदंड कशातच योग्य नाही, जितेंद्र आव्हाडांची पोस्ट आणि यातून संजय राऊतांवर निशाणा साधल्याची चर्चा. राऊतांनी केलेल्या टीकेवर शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया. बातमी बघत असताना शरद पवारांच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य होतं. शरद पवारांसोबत उपस्थित असलेल्या निलेश लंकेंची माहिती. उत्तम जानकर यांनी मातोश्रीवर घेतली उद्धव ठाकरे यांची भेट. ईव्हीएम संदर्भात सविस्तर चर्चा झाल्याची जानकरांची माहिती. ईव्हीएम संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल करणार असल्याचीही दिली माहिती. अलमट्टी धरणाची उंची वाढल्यानं शेती व्यवसाय धोक्यात येऊ शकतो, तसंच इतर शहरातही नुकसान होऊ शकतं, राधाकृष्ण विखे पाटलांचं वक्तव्य. सरकारनं विरोध करूनही लवादानं परवानगी दिल्याचं विखेंचं वक्तव्य. मराठा समाजाला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ. उर्वरित दाखले आणि कागदपत्रांचा अभ्यास करण्यासाठी समितीला 30 जूनपर्यंत मुदतवाढ. नाग नदीचं प्रदूषण आणि पुनरुज्जीवन संदर्भात पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात पर्यावरण विभाग, प्रदूषण मंडळ, महापालिका आणि इतर विभागांची संयुक्त बैठक. महाराष्ट्रातील रोजगार हमीचा पहिला पायलट प्रकल्प जत विधानसभा क्षेत्रात मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते आज जतमध्ये उद्घाटन होणार. गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, पाशा पटेल आणि जिल्ह्यातील पदाधिकारी राहणार उपस्थित. बीडचे पालकमंत्री झालेले उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर. बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठकांना तातडीनं कागदपत्रांसह मुंबईत पाचारण. सुरेश धस आज घेणार अजित पवारांची भेट. मुंडेंनी 2019-2023 या कालावधीमध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार केल्यामुळे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी या कालावधीची चौकशी करावी अशी मागणी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माधव जाधव यांना मारहाण केल्याप्रकरणी अखेर कैलास फड यांच्यावर गुन्हा दाखल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.